छत्रपतीच्या प्रतिमेचे पूजन आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आहेत, तरी आज या प्रतिमेचे पूजन झालेलं आहे, श्रीफळ वाढवलेलं आहे.
झुंजोनी अवघेशी मारावे, मारिता मारिता घ्यावे, राजा फुले देशद्रोही तितुके कुते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फते. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, जय भवानी.
Hello hello.
Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे कोण? तर छत्तीस हातीचे बळ असणारे, तर त्रस्त मुघलांना करणारे, तो परंग फिरणारे, ती शिस्त प्रेम वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र मा महाराष्ट्र शान, हा हार न मानणारे, जर जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा जनते जनतेच्या राजास माझा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. हातात धरली तलवार, छातीत भरला.
पोलाद. धन्य धन्य आपला महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. पेटवली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारात रडलो आम्ही प्रत्येक जातीसाठी, आम्ही प्रत्येक जातीसाठी. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं, जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे, हारलो तरी सुद्धा इतिहासच घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेबी अजगराच्या खाली अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखळी दंडाच्या बेड्यात. तेव्हा घेतला का प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य.
एकोणीस फेब्रुवारी धंदा शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरण्याच्या दारात उभ्या असलेल्यांना बारा हत्तीचे संचालक अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊ मातेच्या पोटी एक सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमान श्रीमंत योगी लोक कल्याणकारी राजे शासन करते जे शिव छत्रपती शिवाजी महाराज भोसले.
समोर मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रांजली आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांनी पीएच डी कमवलेली आहे. अशा या कार्यक्रमाचे एक उद्बोधनपर व्याख्यान देणार आहेत आमच्या.
संपूर्ण शिक्षक वर्ग, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व दरीबडची गावचे ग्रामस्थ आणि व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, सर्वांना असणारे सर्वच मान्यवर, सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. सकळ विश्वाची काळजी वाहणारे शिव तुझे नाव ठेवती, शिव तुझे नाव ठेवती, पवित्र छत्रपती शूद्र विश्वाचे की, या शब्दामध्ये छत्रपतींचा गौरव करून.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.